हाय, हॅलो, जय भीम, नमो बुद्धाय. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. तर हा माझा पहिला व्हिडिओ आहे. म्हणजे मी याच्या आधी असा म्हणजे फेस दाखवून व्हिडिओ नाही बनवला. मी काही महिन्यापूर्वी, म्हणजे दोन अडीच महिने झाले असतील, मी हे यूट्यूब चॅनल ओपन केले आहे. मी त्याच्या त्याच्यावर फक्त म्हणजे त्याच्यामध्ये फक्त शॉर्ट व्हिडिओ अपलोड करत होते, पण जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स भेटत नाही आहे. आप म्हणजे प्र प्रत्येकाची काही ना काही मजबुरी अस मजबुरी म्हणा किंवा ड्रीम्स म्हणा किंवा आवड म्हणा, आपला म्हणजे प्रत्येकाचं काही ना काही कारण असतं. बिनाकारण बिनाकारणामुळे कोणीच इथे हे म्हणजे आपला फेस दाखवून, सोशल मीडिया म्हणजे आपला फेस दाखवून आपण कोणालाही म्हणजे दिसू शकतो. ते आप ते आपली भीती म्हणजे भीती हे करून लोक व्हिडिओ बनवतात. त्या त्याला काही ना काही कारण असणारच ना. कोणाला मजबुरी म्हणा, कोणाला आवड म्हणा, प्रत्येकाचे ज्याचे त्याचे कारणं असतील. माझंही कारण आहे, पण हळूहळू मी ते सांगेल. पण त्याच्या आधी हा माझा पहिला व्हिडिओ आहे. तर तुम्हाला आवडेल का माझे व्हिडिओ बघायला? First video म्हणजे लोक आपला इंट्रोडक्शन देतात, ठीक आहे. तर मला याच्यातला झिरो पर्सेंट अनुभव आहे. मला काहीही माहिती नाही याच्यामधलं. फक्त मी हे चॅनल ओपन केलं आणि याच्यावर फक्त रोज शॉर्ट व्हिडिओ टाकते. तर शॉर्ट व्हिड मला असा अनुभव आला की शॉर्ट व्हिडिओने आपले सबस्क्रायबर तर होणार, वाढणार, पण वॉच टाईम पूर्ण होणार नाही. वॉच टाईम पूर्ण नाही झाला तर आपल्याला याच्यात सक्सेस मिळणार नाही. मोस्ट इम्पॉर्टंट म्हणजे वॉच टाईम. वॉच टाईम पूर्ण झाल्याशिवाय आपला चॅनल मोनोटाईज होणार नाही आणि मोनोटाईज झाल्याशिवाय आपल्याला समोरची प्रोसेस काहीही करता येणार नाही. त्याच्यामुळे मी आज हा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतील का? म्हणजे तुम्ही असं हे करू शकता. जर आजच्या व्हिडिओमध्ये माझं काही चुकलं तर मला ते कमेंट करून सांगू शकता, कारण की मला याच्यामधला काहीही अनुभव नाही आहे. झिरो पर्सेंट अनुभव आहे. आणि मला वाटते सगळ्यांनाच जे यूट्यूबवर येतात त्यांना सगळ्यांनाच काही अनुभव नसतो, पण ते शिकत जातात आपल्या चुकांमधून म्हणा किंवा असा समोरसमोर आपण एक व्हिडिओ बनवला तर त्याच्यामधून आपल्याला काहीतरी शिकायला भेटतं. तेव्हाच आपण आपल्याला आपली चूक पण कळते आणि त्याच्यातूनच आपण शिकत जातो. ठीक आहे. तर आजच्यासाठी एवढंच. मला नक्की सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडतील का?
आणि माझं म्हणजे मा सॉरी माझं इंट्रोडक्शन द्यायचं म्हणजे मी एक हाऊसवाईफ आहे आणि अडीच वर्षाचा मला एक मुलगा आहे. मला काहीतरी करायचं आहे, कारण की प्रत्येकाची ज्याची त्याची परिस्थिती असते. प्र प्रत्येकाला काही असं हे करण्याचा म्हणजे ते तुम्ही समजून जा. असं सो सोशल मीडियावर आपलं हे म्हणजे हे करून दाखवण्याचा काहीच हे नसतो. म्हणजे ज्याची त्याची परिस्थिती असल्यामुळे सगळ्यांना काही नाही काही करावं लागतं आणि मलाही काहीतरी करायचं आहे आपल्या मुलासाठी. तर त्या त्याचा हा एक छोटासा प्रयत्न, तुम्ही जर मला सपोर्ट केला तर नक्कीच मी समोर जाणार आणि आणि किंवा नाही समोर गेले तरी पण तरी मला एक अनुभव तर नक्कीच मिळणार. म्हणून मी आता असा छोटा छोटासा प्रयत्न करत राहणार. तर काही चुकलं असेल किंवा म्हणजे मला काहीच बोलता बोलता तर येतं, पण असं कॅमेरासमोर आल्यावर सगळ्यांचं असं थरथराट कापतो किंवा आपल्याला सुचत नाही काय बोलायचं काय नाही. तर माझं काही चुकलं असेल तर सॉरी आणि मला कमेंट करून सांगा की माझं काय चुकलं आणि याच्यात काय पाहिजे होतं, नक्की सांगा. तुम्ही चांगली कमेंट केली, तुम्ही चांगल्या कमेंट करणाऱ्यांना आपण धन्यवादच बोलतो, पण वाईटही कमेंट केली तरी मला काही वाटणार नाही, कारण की मला त्यातून शिकायला भेटणार ना की माझ्यामध्ये काय चुकी झाली आहे. आणि जर मला माझी चुकी कळाली तर मी समोर अजून चांगला प्रयत्न करेन. तर आजच्यासाठी एवढंच. मला सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि याच्यामध्ये काय चुकलं काय बरोबर आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी त्याच्यामध्ये बदल करीन. Okay, thank you. जय भीम, नमो बुद्धाय.